दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की आमदार samadhan autade हे पंढरपूर विधानसभा मतदारसंघातून पुन्हा विजयी झालेले आहेत. भाजपचे आमदार असणारे आवताडे यांना या निवडणुकीमध्ये परिचारक गटाने सुद्धा चांगलं सहकार्य केलं आणि आवताडे यांचा विजय सुकर झाला. आणि निवडणूक झाल्यानंतर आता आमदार samadhan autade हे ॲक्शन मोडवर आहेत. निवडणूक झाल्या झाल्या त्यांनी अगोदर माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या समवेत सर्व अधिकाऱ्यांची एक आढावा बैठकसुद्धा घेतली होती आणि त्याच्यामध्ये विविध खात्यांच्या कामाचा आढावा तातडीनं घेतला. यानंतर त्यांनी सर्व कामांची माहितीही घेतलेली आहे. आणि आता कासेगाव जे पंढरपूर तालुक्यातलं प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे यल्लम्मा देवीचं, त्याची यात्रा आता आजपासून तिथं सुरू आहे. आणि या यात्रेच्या निमित्ताने 3-4 राज्यामधले भाविक हे कासेगावला येत असतात. हे पाहता आमदार samadhan autade यांनी सर्व शासकीय खात्यांच्या अधिकाऱ्यांना बोलवून या यात्रेच्या नियोजनाची बैठक घेतली. यापूर्वी अशी बैठक कधी आमदारांनी घेतलेली आठवत नाही. मात्र आमदार samadhan autade यांनी सर्व अधिकाऱ्यांना बोलवलं आणि यल्लम्मा देवीच्या यात्रेत सगळ्या सुविधा मिळाव्यात भाविकांना याकरता म्हणून सूचना दिल्या. आणि या बैठकीला सुद्धा ज्या पद्धतीनं आवताडे गटाचे पदाधिकारी होते तसे परिचारक गटाचे सुद्धा पदाधिकारी आवर्जून उपस्थित होते. यानंतर जेव्हा पत्रकारांशी त्यांनी चर्चा केली तेव्हा सुद्धा सर्व पदाधिकारी एकत्र दिसले. म्हणजे आवताडे आणि परिचारक यांच्यामध्ये विधानसभा निवडणुकीच्या अगोदर जे काही थोडा राजकीय संघर्ष होता तो आता निवडणुकीनंतर आणि निवडणुकीत सुद्धा तो पूर्ण मिटला. आणि निवडणुकीनंतर जसं माजी आमदार प्रशांत परिचारक आणि आवताडे हे एकत्र दिसतात तसे आता त्यांचे पदाधिकारी सुद्धा एकत्र दिसतात. कासेगाव येथे जसे विजयसिंह देशमुख ह्या बैठकीला उपस्थित होते तसं प्रशांत भैया देशमुख जे परिचारक गटाचे नेते ते सुद्धा उपस्थित होते आणि सर्वांनी मिळून ह्या आढावा बैठकीला उपस्थिती लावली. आणि यानंतर आवताडे यांनी पत्रकारांना बोलताना ह्या यात्रेविषयी माहिती दिली, आपण काय काय सूचना केल्यात त्या त्यांनी सांगितलेल्या आहेत. त्यामुळे पंढरपूर तालुक्यामध्ये भाजपमध्ये विधानसभा निवडणुकीपूर्वी जे मनोमिलन झालं परिचारक आणि आवताडे गटाचं, त्याचा फायदा त्यांना विधानसभेला झालेला आहे. आणि आता आगामी काळामध्ये इथं जे परिचारक आणि आवताडे या गटासमोर जे आव्हान आहे ते म्हणजे आमदार अभिजित आबा पाटील, आमदार राजू खरे असे यांचे जे तरुण आमदार आहेत मोहोळचे आणि माढ्याचे जे पंढरपूर भागातले आहेत ते आता पंढरपूर तालुक्यात सुद्धा लक्ष घालतात राजकारणामध्ये. त्यामुळं येत्या काळामध्ये आवताडे आणि परिचारक यांच्या जे संबंध ते आणखीन दृढ होतील आणि दोघं एकत्र मिळून येणाऱ्या सर्व निवडणुका लढतील असं दिसतंय. आता बैठकीला सुद्धा दोन्ही गटाचे पदाधिकारी हजर असलेले सतत दिसतात. पहा आवताडे काय म्हणाले.
आज या ठिकाणी कासेगाव येथे उद्या मोठ्या संख्येने या ठिकाणी यात्रा भरते आणि यात्रेच्या निमित्तानं जवळजवळ 2.5 ते 3 लाख भाविक या निमित्तानं उद्या आपल्या कासेगावमध्ये या ठिकाणी भाविक यल्लामा देवीच्या या ठिकाणी यात्रेला येत असतात. तर या सर्व यात्रेकरूंचं या ठिकाणी त्यांना सेवा सुविधा आणि सेवा सुविधा या ठिकाणी मिळाल्या पाहिजेत. त्याकरता प्रशासना आणि सर्व या ठिकाणी लोकप्रतिनिधी यांच्या समवेत या ठिकाणी आज बैठक घेतली गेली. आजच्या या बैठकीला ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, सर्व पदाधिकारी आणि या निमित्तानं प्रशासनातील सुद्धा तहसीलदार असतील, सर्व खात्याचे PI, ST डिपार्टमेंटचे असतील, PWD, BDO हे सर्व प्रशासनाचे अधिकारी यांच्या समवेत त्या ठिकाणी हे बैठक घेऊन सर्व यात्रेकरूंना, भाविकांना या ठिकाणी त्यांना सेवा सुविधा पुरवण्यासाठी या ठिकाणी आज बैठक घेतली आणि नक्कीच यात्रेकरूंना जास्तीत जास्त सेवा देण्याचं काम या ठिकाणी सर्व गावातील ग्रामस्थ, लोकप्रतिनिधी आणि प्रशासन या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं करेल हे मला आशा आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.